हे एक फूल जर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये भेटलं ना तर तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाणार आहे. हे फूल तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्याच्यापासून एक उपाय, एक सेवा आपल्याला करायची आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आहेत, त्यातले दोन सोमवार ऑलरेडी गेलेला आहे. हा उपाय थोडासा लेट आलेला आहे, पण अजून दोन सोमवार आपल्या हातामध्ये आहेत. दोन सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे कुठल्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर नाही तुम्हाला सोमवारी शक्य झालं तर श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र दिवस असतो, प्रत्येक दिवसाची विशेष महत्त्व असते, त्यामुळे तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. पण जास्त महत्त्व तुम्ही श्रावणी सोमवारी द्यायचं आहे, त्यामुळे अजून दोन सोमवार आहे तर कुठल्याही सोमवारी किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. काय उपाय आहे, कोणती सेवा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरात आजारपण असेल, संकट असतील ती दूर होतील, आर्थिक चणचण असेल तर ती दूर होऊन चहूबाजूने तुम्हाला पैशाचे मार्ग मिळायला सोपे होतील. अशा प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही ही सेवा करू शकता. तुमची कोणतीही समस्या असू द्या, आर्थिक, शारीरिक, मानसिक, तुम्ही खूप कष्ट करत आहात पण पैसेही तुम्हाला मिळत आहे, पण ते पैसे सेव्हिंग होत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये ते टिकतच नसतील तर तुमच्या कष्टाला नशिबाची साथ नसते. बघा, लक्ष्मी माता ही चंचल असते, आज इथे तर उद्या तिथे. तर तुम्हाला लक्ष्मी माता स्थिर आपल्या घरामध्ये ठेवायची असेल, त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये मुलं मुलींची लग्न जमत नसेल, कर्ज खूप असेल, आजारपण असेल, अशा प्रत्येक समस्येवर, म्हणजे संसार म्हटलं की ज्या संसारिक अडचणी असतात की ज्याचा सामना आपण सर्वच जण करत असतो, त्या प्रत्येक समस्येवरती तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णाचं फूल लागणार आहे. आता गोकर्णाच्या फुलाला अपराजिता असंही म्हणतात आणि या फुलाचं विशेष असं महत्त्व आहे. गोकर्णाचं फूल हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांनाही हे अतिशय प्रिय आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी गोकर्णाची वेल असावी असं म्हटलं जातं, कारण ते खूप शुभ आणि पवित्र असं गोकर्णाची वेल आहे. गोकर्णाचं फूल शनिदेवांच्या, दुर्गादेवीच्या पूजेमध्ये सुद्धा वापरलं जातं. ज्यांच्या घरामध्ये गोकर्णाची वेल असते त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या गोष्टींची कधीही कमी भासत नाही. तिथे आर्थिक चणचण कधीही भासत नाही. सदैव देवांचा कृपाशीर्वाद त्या कुटुंबावरती राहतो. गोकर्णाचे शारीरिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या खूप फायदा आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा खूप फायदा आहे. ते जाणून घेण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तो व्हिडिओही संपूर्ण पहा, कारण आपल्याला त्याचं महत्त्व माहिती असेल तरच आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर बघा, आता आपण प्रत्येक समस्येनुसार उपाय पाहणार आहोत. आता पहिली समस्या, जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या, आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल, पैसे येत आहेत पण ते सेव्हिंग होत नाही किंवा पैसे मिळण्यासाठी मार्ग मिळत नाहीये, कष्टाला नशिबाची साथ नाहीये, किंवा काहीही ज्या काही अडचणी आहेत तुमच्या, म्हणजे तुम्ही व्यवसाय करताय त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण आहे, जॉब आहे, प्रमोशन नाही आहे, अशा सर्व गोष्टींसाठी तुम्हाला गोकर्णाच्या फुलाचा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, एक चमचाभर कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि हे गोकर्णीचं फूल हे घेऊन तुम्हाला आपल्या घराच्या आजूबाजूला महादेवांचं मंदिर असतं तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती हे पाणी अर्पण करायचं आहे आणि जे गोकर्णाचं फूल आपण नेलेलं आहे ते थोडंसं ओलं करून ते महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक सेवा करायची आहे. तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तुम्हाला जास्त वेळ नसेल, शक्य नसेल तर सोळा वेळा केला तरीसुद्धा चालेल. महामृत्युंजय मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात्. स्क्रीनवरतीही फ्लॅश होईल. हा मंत्र तुम्हाला तिथे बसून जप करायचा आहे. त्यानंतर महादेवांकडे तुमच्या सर्व ज्या काही मनोकामना आहेत त्याबद्दल तुम्ही प्रार्थना करायच्या आहे. याने तुमच्या सर्व आर्थिक चणचण ज्या काही आहेत, आर्थिक गोष्टी ज्या आहेत की ज्याचा तुम्ही सामना करत आहात त्या दूर होतील. अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा. आणि ही सेवा तुम्ही श्रावणी सोमवारी केली तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर इतर कुठल्याही दिवशी करू शकता. त्यानंतर तुमचा नमस्कार वगैरे करून झाल्यानंतर ते गोकर्णाचं जे फूल आपण महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते फूल घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. आणि जिथे तुम्ही सोने दागिने ठेवता, पैसे ठेवता अशा तिजोरीमध्ये तुम्हाला ते गोकर्णाचं फूल ठेवून द्यायचं आहे. गोकर्णाचं फूल हे माता महालक्ष्मीला आकर्षित करत असतं, त्यामुळे तुमच्या ज्या काही पैशाच्या संबंधित समस्या आहेत ना त्या दूर व्हायला मदत होते. गोकर्णाचं हे निळं फूल अतिशय प्रभावी आहे, तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. बघा, कुठल्याही समस्येवरती ना आपल्याला कष्ट तर करावे लागतात, आपले प्रयत्न तर करावे लागतात, पण त्याबरोबर आध्यात्मिक जोड पण आपल्याला असायला हवी. आणि त्यासाठी तुम्ही असे छोटे छोटे उपाय जर केले ना तर त्याचा अनुभवही तुम्हाला खूप दिव्य असा येतो. तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याने हा उपाय करावा. जर त्याला शक्य नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त घरातील इतर जे सदस्य आहेत ते त्याच्या नावाने ही पूजा करू शकता की जेणेकरून त्याचा आजारपण दूर होईल आणि तो ठणठणीत बरा होईल. यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी आणि एक निळं गोकर्णाचं फूल घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घरात एखादा आजारी व्यक्ती असेल की जो कुठल्याही ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करत नसेल तर त्याने हा उपाय करायचा आहे, किंवा जर त्याला शक्य नसेल तर त्याच्या घरातील इतर कुठल्याही सदस्यांनी त्याच्यासाठी हा उपाय केला तरीही चालेल. एक तांब्याभर पाणी आणि एक गोकर्णाचं निळं फूल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला हा तांब्याभर पाणी अर्पण करायचा आहे आणि गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नसेल शक्य तर सोळा वेळा केला तरीही चालेल. जो आजारी व्यक्ती आहे तोही तुमच्यासोबत असेल आणि त्याने जप केला तरीही चालेल.
त्यानंतर गोकर्णाचं फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या स्वयंपाकघरातील ईशान्य साईडला तुम्हाला ते ठेवायचं आहे. शिवलिंगावर अर्पण केलेलं गोकर्णाचं फूल घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि आपल्या स्वयंपाकघरातल्या पांढऱ्या कापडामध्ये हे गोकर्णाचं फूल तुम्हाला बांधून ठेवून द्यायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असणारा आजारपण, शारीरिक व्याधी या दूर निघून जातात. तुमच्या घरामध्ये उपवर मुलं मुली आहेत, वेल सेटल्ड आहेत, एज्युकेशन चांगलं आहे, दिसायला चांगलं आहे, सगळं असूनही लग्न जमत नसतील, प्रत्येक वेळी अडचणींचा सामना करावा लागत असेल, त्यांची कुठलीच कामं पूर्ण होत नसतील, तर अशा वेळी तुम्हाला निळ्या गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. त्यावरती तुम्ही थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही छोटं मीठ आपण जे भाजीसाठी वापरतो तेही टाकू शकता किंवा खडे मीठही टाकू शकता. आणि या फुलाने आणि या मिठाने जो कोणता मुलगा किंवा मुलगी ज्याच्या लग्नामध्ये अडचण येत आहे, ज्याच्या प्रत्येक कामात अडचण येत आहे, त्यावरून सात वेळा उतरवायचं आहे. तुम्हाला घड्याळाच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज तुम्हाला हे त्याच्यावरून सात वेळा उतरवायचं आहे आणि हे फूल आणि मीठ तुम्हाला पाण्यात, वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करणं शक्य नसेल तर एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही ठेवू शकता, पण अशा ठिकाणी ठेवायचं नाहीये की जिथे कोणी कोणाचं लक्ष जाईल किंवा त्याच्यावरती पाय ओलांडला जाईल, अशा ठिकाणी ठेवू नका. अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणाचं लक्षही जाणार नाही आणि तिथे पाय ओलांडलाही जाणार नाही. हा उपायही खूप प्रभावी आहे, नक्की करून पहा. तर अशा प्रकारे गोकर्ण हे जे फूल तुम्हाला सर्वसाधारण वाटत असेल याच्या अत्यंत प्रभावी अशा सेवा ज्या तुमच्या समस्येनुसार मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की या श्रावण महिन्यामध्ये करा आणि तुमच्या समस्या सोडवून घ्या. तुमच्या इच्छाही नक्कीच पूर्ण होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.